नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे चिंचोलीवाडी या शंकरपटावर. बघूया कोणकोणते बैल आलेत. सगळ्यात पहिला मोगली दिसलाय आपल्याला. चला इकडं बघूया. इकडं वखारीवाल्यांचा महिब्या आणि ओमकारसुद्धा आलेले. महिब्या, ओमकार. इकडं गोकुळसुद्धा आलेले मित्रांनो. बघा इकडं बिजल्या बसलेला आहे. चला इकडं बघूया कोणकोणते बैल आलेत. बघा मित्रांनो, हे पहा इकून बैल सुटत आहे. हे बघा मोगली, महिब्या, तिकडं ओमकार, गोकुळ. इकडं बघा बिजल्या बसले. इकडं कॉकटेल हा लाल पाखरू, चिकू शेठ.